एकनाथ साहेबांच्या नेतृत्वाखाली शिवसेना पक्ष आज काम करत असताना शिवसेना पक्षाच्या मंजूरच्या दृष्टीने जे काही पावलं उचलली आवश्यक आहे ती पावलं उचलली जात आहेत विशेष म्हणजे वोंदणी बाळासाहेब असताना शिवसेना पक्षामध्ये पक्षांतर्गत निवडणुका व्हायच्या त्या मध्यांतरीच्या कालावधीमध्ये उद्धवजींनी बंद केल्या होत्या आणि फक्त बाळासाहेब म्हणजे चिरंजीव म्हणून ते पदावरती बसले होते किंवा स्वतःला बसवून घेतलं होतं परंतु तशी प्रक्रिया न ठेवता शिवसेना अंतर्गत पक्षांची जी काही निवडणूक आहेत त्या पुन्हा सुरू करायचा निर्णय मान्य एकनाथ शिंदेसाहेबांनी घेतला आणि शिवसैनिकांच्या शिवसैनिकांच्या मतांवरनं आपण तिथे मुख्यालय म्हणजे ते आपण तिथे बसायचं किंवा त्या पक्षावरती आपण राहायचं त्या त्या ते आपण राहायचं हा निर्णय मान्य एकनाथ शिंदेसाहेबांनी घेतला मला वाटतं कुठल्याही पक्षाची संघटना ही शेवटी लोकशाहीला आधारून असली पाहिजे आणि म्हणून वाटतं अतिशय महत्त्वाचा निर्णय साबणे घेतो त्या अनुषंगाने आजची ही बैठक झालेली आहे की कुठली घराणेशाही नाही कुठली मक्तेदारी नाही जो शिवसैनिकांच्या मनामध्ये प्रमुख असेल तोच त्या पदावरती बसेल